Pune मध्ये मंदिरात मनोरुग्णानं गोंधळ घातलाय. कर्वेनगरच्या वनदेवी मंदिरात हा प्रकार घडलाय. मनोरुग्णानं गाभाऱ्यात जाऊन घंटा तोडली आणि महिलांशी वाद घातला. यावेळी गाभाऱ्यात गोंधळ घालून मंदिरातील पूजा करणाऱ्या महिलांना वेठीस धरलं. हा सगळा प्रकार सीसीटीव्हीत चित्रित झालाय.
तो घंटा काढला तेव्हा तो झाडून मारते मी, तेव्हा झाडून मारते मी, तेव्हा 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 हाय का ढकललं होतं.
या धक्कादायक प्रकारामुळे मंदिर प्रशासनात चिंतेचं वातावरण आहे. संबंधित व्यक्तीकडून महिलेच्या मागे धावून मारण्याचा प्रयत्न केल्याचा आरोपही करण्यात आलाय.
तो घंटा काढला तेव्हा तो झाडून मारते.
Zee 24 तासवर ही एक्सक्लुझिव्ह दृश्य आहेत. या मनोरुग्ण व्यक्तीनं मंदिरामध्ये घुसून गोंधळ घातलेला आहे. महिलांना मारहाण करण्याचाही प्रयत्न केल्याचा आरोप करण्यात आलेला आहे. पुण्यातला हा सगळा प्रकार आहे. पुण्यातल्या कर्वेनगरमध्ये वनदेवी मंदिरात हा सगळा प्रकार घडलाय.
ढकललं होतं.
हा मनोरुग्ण थेट गाभाऱ्यात घुसला, त्याने घंटा तोडली आणि महिलांशी वाद घातला. यावेळी गाभाऱ्यात गोंधळ घालून मंदिरातल्या पूजा करणाऱ्या महिलांनाही त्यानं वेठीस धरलं.
हाय का ढकललं होतं तेव्हा तो बघा चालला तो म्हणून मी तिकडे गेले बघा. हो का भाभी, हो आम्ही दोघी बघा, हो का दोघं घंटा काढला तेव्हा तो झाडून मारते.